नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठा दिलासा, अख्खी संघटनाच ठाकरेंच्या सेनेत विलीन, विदर्भात ठाकरेंना मोठं बळ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पश्चिम विदर्भात उद्धव ठाकरेंची ताकद वाढलेली आहे. तर या पट्ट्यात यापूर्वी मोठी फळी शिंदे सेनेत गेल्याने या ठिकाणी नवीन नेतृत्वाला मोठा वाव मिळाला आहे. जुन्या फळीतील नेते आता पक्ष बांधणीसाठी सरसावले आहेत. बुलढाण्याचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी मातोश्रीवर मोठी शक्ती पणाला लावली आहे. जिल्ह्यातील सेनेची ताकद वाढवण्याचा त्यांनी चंग बांधला आहे. या भागातील शेतकरी क्रांती संघटना यांनी ठाकरेच्या सेनेत विलीन झाली आहेत. घाटावर आणि घाटाखाली या दोन्ही पट्ट्यात या संघटनेचे काम आहेत. संघटनेचे स्थानिक अध्यक्ष गजानन बिलेकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांचा मातोश्रीवर प्रवेश सोहळा झाला. यापूर्वी पश्चिम विदर्भातील अनेक कार्यकर्त्यांना हुरूप आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून अनेक घडामोडी घडत आहेत. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात पक्ष संघटनेचे मोठे बदल केले आहेत. तर या पाठोपाठ भाजपने जम्बो कार्यकारिणी समोर आणली आहे. इतर पक्षसुद्धा मरगळ झटकत असतानाच आता उद्धव सेना पण अधिक सक्रिय झाली आहे. शेतकरी क्रांती संघटना आणि इतर अनेकांचा मातोश्रीवर प्रवेश झाला. त्यामुळे ठाकरे गटाला आगामी स्थानिक निवडणुकीत याचा फायदा होऊ शकतो. तर संजय देरकर वणी विधानसभा यांच्या नेतृत्वाखाली 3 जिल्हा परिषद सदस्य यांची 45 सरपंचासह यांनी ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा ताकद दिसून आली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.